आपण मसाला डब्बा बघतोय, तर काका प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे ब्रासचा हे अँटिक मसाला डबा आहे. हे 6 वाटी आहे आणि एक स्पून आहे.
हे वरती झाकण आहे का?
हे 6 वाटी बिन कोटेड आहे आणि एक आपलं हे कलाईवाली आहे, म्हणजे आपला काय सॉल्ट वगैरे ठेवण्यासाठी, मला आंबट वस्तू का आंबट वगैरे वस्तू ठेवण्यासाठी आहे.
ओके, सॉल्टसाठी, आंबट वस्तू. म्हणजे काका आपण पितळेच्या.
आणि हे अँटिक आहे ते.
ओके, हे बघा डिझाईन बघा किती.
याचे साईज अवेलेबल मिळेल. एक आहे याला पॉलिश वगैरे काय करायची गरज नाही. हे पॉलिश केली तर असंच राहणार आहे, हे काय घासाची गरज नाही, अँटिक आहे ते.
ओके, म्हणजे हा अँटिक आहे, अँटिक आहे.
हे 365 दिवस असंच कलर राहील ते, काय घासाची वगैरे काय पितांबरी गरज नाही.
बरोबर, गरज नाही. ओके काका, हे खोलून दाखवा जरा. आणि काका आता तुम्ही हे बोलले ना याला कलई केली आहे, मग बाकीच्यांना आपण करू शकतो ना?
हां, बाकीचं मग करू शकतो पण करायची गरज नाही.
गरज नाही.
याच्यामध्ये काय आहे, मिरची वगैरे पावडर हे ठेवतं आणि ह्याच्यामध्ये एक आंबट वगैरे वस्तू काय ठेवायची त्यासाठी, हां, म्हणून ते आपलं हे कलाईचं एक वाटी येते.
आंबट, मग त्याच्यामध्ये मिठाचा पण समावेश झाला. तर काका ह्याच्यामध्ये किती साधारण प्रकार असतात?
याच्यामध्ये वेगळे वेगळे साईज असतं आणि मोठा पण असतं, छोटा पण असतं आणि अँटिक अजून वेगवेगळे मटा ठसेवाली डिझाईन वगैरे सर्व प्रकार वेगवेगळे असतात.
असे असतात. मग ह्याची प्राइस किती आहे?
याच्यामध्ये आपल्याकडे 10 प्रकारचं मसाले डबा आहे. यांची प्राईज आहे 3849.
3849.
हां, त्याचे आपला 20% कमी होतील, डिस्काउंट होईल.
ओके, डिस्काउंट होणार. ओके.
आणि परत हे ढाकण आहे दिसायला, हे पेपर लागलेला म्हणून ते उघडलं नाही, ते म्हणून आतमध्ये काय वस्तू आहे पूर्ण उघडायची गरज.
दिसायला हो बरोबर. ते सांडू नये म्हणून खोलताना, नाहीतर ते सगळे मिक्स होतात ना.
हां हां, मिक्स होतं ते त्यासाठी.
तर आता हे काका थोडं मला काय वेगळं वाटतंय, काय आहे एक्झॅक्ट?
हे आपला हे मेटलवर हे प्लेटिंग, पितलची प्लेटिंगची आपलं हे टेबलावर ठेवायला, गरम भांडी ठेवा, काय पण वस्तू ठेवा, म्हणजे सर्विंगसाठी आहे.
केली आहे. हां. ओके ओके, काम होतं म्हणजे आपलं समजा ओटावर काय गरम भांडी ठेवली की ओटा खराब.
ओ ते त्याबद्दल हे काम होतं. हा, याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅटर्न. हा गरम हा खराब होत नाही, टेबलावर टेबल खराब होत नाही, टेबलला क्रॅश पडत नाही, त्यासाठी हे काम.
ह्याच्यावर ठेवायचं डायरेक्ट. ओके, तर ह्याची काय प्राइस आहे काका?
याची प्राईज आहे 350 रुपये.
ओके, डिस्काउंट करून होईल याच्यात 20%च.
हां, 20% डिस्काउंट.
ओके, तर आता नेक्स्ट बघतोय आपण. तर काका हे काय आहे?
हे पूर्ण पितळची एकदम हेवी थिक बेसची हंडी आहे.
अच्छा,
याच्यामध्ये 4 साईज अवेलेबल असतं. आपण एक कसंही rough and tough antique inching design work केलेले आहे, आर्च केलेले आहे, नाही एक हेवी गेज आहे आणि बाहेरून आपला अँटिक डिझाईन आहे, त्याला इंचिंग डिझाईन बोलतं.
हे बघा ह्याचे ना गेज वरून बघायचं. हे बघा हेवी गेज आहे.
हे इंचिंग केलेली आहे.
ओके, इन्सिंग केलेलं आहे.
हां,
तर ही काका सर्विंग आणि कुकिंगसाठी दोन्हीसाठी यूज करू शकतो.
दोन्हीला उपयोगी होतं ते.
तर अशी मिनी हांडी आहे, जर तुम्हाला भरपूर काय नसेल सर्विंग किंवा कुकिंगचं तर ह्याच्यात करू शकतो.
आणि मिनी हंडी भरपूर पाहिजे, हां, तर मोठी मिळेल, 3 लिटर, 4 लिटर, 5 लिटर.
त्या काय प्राइस आहे काका?
आणि हेवी आहे, थिक बेस आहे. यांचं समजा जवळजवळ 1 किलो यांचंच वजन असेल ते.
अच्छा,
हे 3025 आहे,
आणि डिस्काउंट 20% ह्याच्यात पण.
20% डिस्काउंट आहे.
ओके, ठीक आहे.
हे बघा, आता हे बघितलं ना आपण, हा पिंप बघतोय. तर काका, काय मेटल कसला आहे हा?
हे तांब्याचा, पूर्ण तांबाचा, आतून बाहेरून पूर्ण तांबा आहे.
हे बघा. ओके.
पण ह्याचे ते वर हे वर्क केलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे दोन पार्ट्समध्ये डिझाईन केलेली आहे.
आणि प्लस याला टॅप पण आहे.
हा, टॅप पण आहे, पण याला एक बाहेरून घासायची गरज नाही.
गरज नाही.
फक्त लिक्विड सोप हातात घेऊन पुसलं आहे, नीट अँड क्लीन एक सेकंडमध्ये.
आणि मग कॉपर आतून कसं क्लीन करायचं?
आणि आतून कॉपर याला हे लिकर केलेले आहे, पण आतून पण एवढं काय खराब होत नाही ते.
होत नाही.
हा, मला 15-20 दिवसांनी एका वेळेस साफ केलं तरी पण चालेल.
तरी चालेल.
हा, नाही बाहेरून तर आपल्याला साबणाचं पाणी घ्यायचं आणि ते पुसून नीट अँड क्लीन एक सेकंडमध्ये होऊन जाणार.
ओके. बरोबर.
आणि नळ पण यांचं एवढं ड्युराबिलिटी आहे की केव्हा काय लीक वगैरे काय होत नाही. चांगली वस्तू आहे.
होत नाही. अच्छा, आणि ते पण कॉपरचंच आहे.
कॉपरचं ते.
अच्छा, तर काका ह्याच्यामध्ये कितीतरी प्रकार मिळणार आपल्याला पिंपामध्ये?
याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स येते आणि पॅटर्न असतं आणि साईज असतं.
साईज असतात.
आता हे 9 लिटरचं आहे, 8 लिटर पण येते, वेगळे वेगळे 10 लिटर, 12 लिटर, 16 लिटर.
10 लिटर. ओके.
आणि मॉडेल वेगळे वेगळे प्रकारचे मॉडेल येते.
हां हां.
फक्त मी आता एकच दाखवलं, पण मॉडेल वेगळे वेगळे तुम्हाला मिळेल.
वेगवेगळ्या प्रकारचे. नाही, ह्याची काय साधारण प्राइस आहे काका?
याची साधारण हे पीपल्स ब्रँड आहे, यांची किंमत आहे 6999.
ओके.
हां,
तर काका, हे आता ब्रँडचं आहे, तर मग ह्याची काय वॉरंटी असते का? आता हे समजा ब्रँडचं आपण घेतोय तर
वॉरंटी म्हणजे असं आहे की समजो की आपण तुम्ही घेऊन गेले आणि 2 ते 4-5 दिवस महिन्यानी आपलं हे कलर निघाला आणि कॉक 2 महिन्यांनी खराब झाला, तर मग कंपनीचा आपला रिप्लेसमेंट होईल ते.
मग काय किती 5 वर्ष वगैरे अशी असते का मग?
नाही, हे लीक झाला तर आपला 2-4 दिवसांनी नळाचा प्रॉब्लेम येते, नंतर काय प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, नंतर नाही येत.
नाही, महिना 2 महिन्यानं झाला प्रॉब्लेम तर आपण चेंज करून देऊ शकतो.
देऊ शकतो.
हां, नाही, चार्जेस नाही.
ओके. मग त्याचे चार्जेस नाही ना? ओके.
कोटेडमध्ये काय प्रॉब्लेम आला केलं तर आपण बदली करून देऊ शकतो.
देऊ शकतो.
हां, हे अँटिक स्टीलचा डबा आहे.
ओके. हां. अच्छा.
हां, त्याला आपला काय पण वेगळे वेगळे साईज आहे, वेगळे वेगळे अँटिक डिझाईन आहे.
हां.
आपण चपात्या ठेवा, काय पण ठेवा, गिफ्ट द्यायला कॅसरोल म्हणून वापरा, लग्नाला वगैरे सगळ्याला उपयोग होतं.
अच्छा, म्हणजे कॅसरोल सारखे किंवा लग्नाला आयर पण देऊ शकता. अच्छा.
आणि साईज अवेलेबल आहे सगळे.
हे बघा किती सुंदर आहे.
हां,
काका, हे काय प्राइस मध्ये आहेत तरी हे साधारण?
यांची किंमत आहे 980 आहे.
980.
हां, त्याच्यात आपल्याला डिस्काउंट मिळेल.
अच्छा. मग ह्याच्यामध्ये काका चपात्या आहेत तशाच्या तशाच राहतात गरम?
तसंच राहिलं नाही, गरम नाही, हे फक्त डबा आहे, याला हे हॉटपॉट नाही आहे. मला हे त्याला मीनाकारी डबा म्हणतात, कंटेनर आहे, साधा डबा आहे.
हॉटपॉट नाहीये, कंटेनर आहे. कंटेनर.
त्याच्यामध्ये हे फॅन्सी अँटिक डबा.
हे बघा असे, म्हणजे आपल्यावर आहे. याच्यामध्ये चॉकलेट्स वगैरे गिफ्ट करू शकतो.
हा, काय पण ठेवा. हा हा, गिफ्टसाठी वगैरे ते उपयोग होतो.
गिफ्टसाठी जास्त बेस्ट आहे हे. हे बघा, हे आणि हा एक आहे असं.
हां हां, याच्यात साईज अवेलेबल 10 साईज अवेलेबल असतं ते.
अच्छा.
ओके. हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काशाची आणि पितळेची भांडी बघत आहोत, जी खूप युनिक युनिक आहेत आणि अँटिकसुद्धा आहेत. तर ही पूर्ण भांडी आणि जी युनिक युनिक भांडी आहेत त्याची आपण प्राईस याचा थोडासा अंदाज घेऊया. तर हे काका असतात इथे. तर काका, सगळ्यात आधी आम्हाला ह्याच्याबद्दल थोडं सांगा, हे काय आहे एक्झॅक्ट?
हा पितलचा इडली कुकर आहे.
हां,
यांची किंमत आहे आपला 7,000पासून स्टार्ट होतं.
स्टार्ट होते.
जेवढं पाहिजे तेवढी साईज तुम्हाला लहान मोठा मिळेल.
जरा खोलून दाखवा ना कसं आहे. हे बघा, असे एका ह्याच्यामध्ये
हा एका वेळी 12 इडली होईल.
पूर्ण जॉईंट आहे.
हा पूर्ण जॉईंट आहे.
आणि हे साफ कसं करायचं मग?
हे एका एक हे फोल्ड,
निघतं ते. हे बघा, असं आहे, जड आहे व्यवस्थित.
हे फोल्डिंग आहे, हे निघतं.
हम्म हम्म हे बघा, तसं निघतं. हे बघा. अच्छा, आणि मग वरून ते स्क्रू लावायचं हे ठेवल्यानंतर.
हा स्क्रू लावायचं.
हे बघा, असं स्क्रू लावून घ्यायचा. असा ओव्हरऑल आहे हा इडलीचा आहे. स्टीमर आहे इडलीचा. तर असा आहे हा, छान आहे. तर काका, डिस्काउंट किती मिळणार याच्यावर? किती पर्सेंट डिस्काउंट मिळणार तरी?
हे अबाउट डिस्काउंट 15पासून 25% डिस्काउंट समथिंग मिळणार.
हां, मिळणार मिळणार. ओके, वेगवेगळी प्राईज आहे, बरोबर.
प्रत्येक वस्तूची वेगवेगळे.
तर हा आपण बघितला आता इडलीचा कुकर बघितला, इडली स्टीमर किंवा इडली पात्र बोलू शकता तुम्ही याला.
हां, आणि जेवण पण बनवू शकतं पोटामध्ये.
याच्यामध्ये
हे पोटमध्ये आपण जेवण बनवायचं आहे भांड्यामध्ये, तर आपण जेवण, हा हे जेवण पण आपण बनवू शकतो.
अच्छा, म्हणजे 2 in 1 आहे.
हे पण चांगला जाड आणि टिकाऊ आहे.
हां,
काय पण जेवण, बिर्याणी वगैरे काय पण बनवू शकतं.
हो. मग काका, हे आतमधला याला कलई समजा गेली तर इथेच करून मिळणार, देणार ना करून कलई?
एक कलाई आम्ही लावून देते. हां, हो.
तर मग असं नाही की तुम्ही इथून पितळेची भांडी नेणार तर मग कलई करायला दुसरी.
नाही नाही नाही, केव्हाही आपलं 365 आपलं सर्व्हिसमध्ये आपण हजीर आहे.
हे बघा, हे बघा, व्यवस्थित जड आणि मजबूत आहे. ते 2 in 1 आहे, म्हणजे याच्यामध्ये जेवण पण बनवा, इडली पण स्टीम करा. तर आता नेक्स्ट आपण ही हांडी बघतोय. तर हे बघा, ह्याला मठार हांडी बोलतात ना काका?
मठार हांडी आणि डिस्की पण म्हणतात त्याला.
डिस्की.
हां, हे जेवण वगैरे बिर्याणी बनवायला, दूध तापायला, ऑल इन सर्वसाठी स्वीट्स वगैरे काय पण बनवू शकतो तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, किंवा काही काही पण. हे बघा, अशी आहे आणि हे त्याच्यावर लीड आहे.
हे झाकण आहे. हो.
तर काका, मी असं ऐकलंय की ह्याच्यामध्ये लिंबाचे पदार्थ, लिंबू वगैरे असे जर पितळेच्या भांड्यांमध्ये जर समजा बनवलं तर आपल्या शरीराला म्हणजे नुकसान होऊ शकतं ना त्याचं?
हां, नाही, ते बिन कलाई केलेलं असेल ना त्याच्यात ते आपण लिंबूचा प्रयोग करायचा नाही. हे कलाई केलेलं आहे त्याच्यात आपण लिंबूचा प्रयोग काय पण आंबट वगैरे आपण टाकून जेवण बनवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हां,
तर हे बघा, अशी हांडी आहे. हे बघा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ऑल इन वन जे काय हवं जेवण गरम करणं वगैरे सगळं करू शकता.
ऑल इन वन काय पण करा, सगळं करू शकतो.
तर काका, ह्याचा थोडासा अंदाज द्या ना.
हां, हे आता हे मीडियम साईज आहे, यांची प्राइस 4770 रुपये.
हां, पण डिस्काउंट करून होईल, मिळेल.
त्याच्यात आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल.
ओके. तर आता नेक्स्ट ना आपण ही केटल बघतोय. तर काका ही काय म्हणजे,
हे चायची केटल आहे, आपण सर्व पण करू शकता, ते गॅसवर ठेवून आपण चाय पण बनवू शकतो.
हां, म्हणजे ही गॅसवर पण राहणार, महिला काय इफेक्ट नाही होणार ना?
हो, काय गॅस पण नाही, नाही काय होणार नाही,
हे बघा ह्याच्यामध्ये म्हणजे समजा दूध गरम करायचंय किंवा डायरेक्ट ह्याच्यामध्ये चहा बनवायचा आहे तरीही
करू शकतो. हो, नाही चाय बनवू शकत नाही,
मग
काय तापाला दूध वगैरे तापायला तर करू शकतं.
दूध हां गरम करू शकतो,
हां हां, परत बनवेली चाय ठेवून परत थोडं गरम करायचं करू शकतो.
गरम करू शकतो. हे बघा, तरी असे सर्विंग केटल आहे.
हां,
पण जर तुम्ही चहा समजा ह्याच्यात उकळू नाही शकत, दूध वगैरे स्टीम हे करू शकता तुम्ही बॉईल.
नाही असं काय नाही, नॉर्मल असं तर उकळू शकतं, काय प्रॉब्लेम. आता कोणी सांगितलं नाही की बनवू शकतं, पण आधीच्यामध्ये आपण बनवत होतं तर हे पण बनवता येणार आहे, काय प्रॉब्लेम हो, बनवू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
बनवू शकतो. हे बघा, तर अशी केटल आहे आणि अशीच एक आणखी एक केटल आहे तांब्याची, म्हणजे ही पितळेची ही तांब्याची
एक हां, हे गॅस वेल्डिंग, हे तांब्याची आहे. हां, याच्यात साईज अर्धा लिटरपासून 2 लिटर 2.5 लिटरपर्यंत अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. वा, हे बघा, तांब्याची पण आहे, पितळेची पण आहे. तर मग काका ह्याचं आणि ह्याच्या मेटलमध्ये म्हणजे काय फरक असतो तरी साधारण?
काय नाही, एक गोल्ड दिसतं त्याला पितळ म्हणलं, हां, मराठीमध्ये पितळ आणि इंग्लिशमध्ये आपलं ब्रास, आणि हे आपलं कॉपर, हां, तांब्या
आणि जे थोडं रेडिश दिसतं ब्रास, कॉपर आहे. ओके, तांब्या. हे बघा, तर हे असं आहे ओव्हरऑल. तर ह्याच्यामध्ये 2 लिटर पर्यंत तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार.
हा जे आहे अवेलेबल आहे,
तर काका चहा पण म्हणजे गरम करू शकतो, उकळू शकतो.
गरम करू शकतो, उकळू शकतं, काय पण करू शकतं.
ओके, हे बघा असं म्हणजे हे युजफुल आहे, असं नाही की तुम्ही शोसाठीच ठेवा, ॲक्च्युली तुम्ही याचा वापर करू शकता.
हां, हा युजफुल आहे. हां हां हां
म्हणजे तो घेऊन असाच पडून नाही राहणार, किंवा तुम्ही ॲज अ अँटिक म्हणून शोसाठी ठेवला तरीही चालेल, बरोबर ना काका?
हा, शोसाठी पण ठेवू शकतो. हां हां
तर हा काका लहान हा आपण आता हंडी बघितली त्यातच
हा, सेम आपला हंडं बघितले त्याच्यातली लहान साईज आहे. हा एक नंबर आहे.
लहान साईज आहे, म्हणजे ही अर्धा किलो
हा, हे अर्धा किलो आपण भाजी वगैरे बनवता येणार.
बनवू शकतो. ओके, म्हणजे सर्विंग पण होऊ शकते किंवा याच्यामध्ये जेवण बनवू पण शकतो, 2 in 1 आहे.
हां, दोन्ही 2 in हो, 2 in 1, 2 in 1.
तर अशी एक आणखी एक हंडी, म्हणजे हा सेट पण तुम्ही नेऊ शकता इथून, बरोबर ना?
हां, असा 4 साईजमध्ये अवेलेबल आहे.
4 साईज म्हणजे मोठा, लहान, लहान, लहान असा सेट नेऊ शकतो.
हो, 4 साईज, हो, 4 साईज.
तर काका आता हे नेक्स्ट बघतो, हे जरा वेगळं वाटतंय मला, तर हे काय आहे एक्झॅक्ट?
हां, हे टी आणि शुगरचा एक डब्याचा सेट असतात हे. तूप आणि काही पण ठेवू शकता,
हे म्हणजे जर समजा तुम्ही हा सेट नेला ना घरी, तर साखर, चहा पावडर असं पण ठेवू शकता किंवा तूप वगैरे ह्याच्यामध्ये तुम्ही साठवून ठेवू शकता.
ठेवू शकता. हां,
तूप झालं, तेल झालं तरीही चालेल.
हे असं.
तर काका ह्याच्यामध्ये समजा कोणाला चमचा वगैरे आत हवा आहे असेल तर मिळेल ना?
आता पळी तुम्हाला मिळेल. हां, पळी स्टीलची मिळणार आहे.
स्टीलची मिळणार.
हां,
ओके, तर हे बघा असं ओव्हरऑल तर तुमच्यावर आहे, ह्याच्यामध्ये साखर ठेवायची की तूप, हा मल्टीपर्पज जर तुमच्यावर आहे.
काय पण ठेवा, मल्टीपर्पज आहे. हां, ऑल इन वन.
तर काका ह्याची प्राइस साधारण सांगा ना.
ह्याची प्राईस आपल्याला 1500 आहे, रुपये आहे. त्याच्यात मला 20% आपल्याला कमी होईल.
20% डिस्काउंट होणार.
हां,
काका, हे जरा मला युनिक आणि वेगळं वाटतंय.
ही ब्रॉन्झ आहे, कासा.
कासा.
हां, ही कास्याची भांडी आहे.
ओके. हां.
याच्यात आपण जेवण पण बनवू शकतो, काय पण करू शकतो.
ओके.
तर आपला हेल्थसाठी चांगलं आहे आणि टेबलावर ठेवलं सर्वसाठी पण चांगलं आहे.
ब्रॉन्झची भांडी. हम्म हम्म. मग काका, आपण जे हे कासा जे आहे त्याच्यामध्ये कुकिंग करू शकतो का? गॅसवर ठेवून काही प्रॉब्लेम नाही होणार ना?
करू शकतो हो, गॅसवर ठेवू करू शकतो, नाही काय प्रॉब्लेम
मग हे जो कासा असतो ह्याला कलई असते का आतून?
नाही. कासाला कलाईने असतं. हे नॅचरल पदार्थ असतं आपलं.
गरजच नसते ना? ओके.
आज नाही, आई वडिलापासून आपण हे वापरतो होतो.
बरोबर.
आता हे परत यांचं चलन झाली आहे.
आता पुन्हा वापरायला लागलेत.
हो, हां हां,
मग काका, जसं पितळेच्या भांड्यांना कलई करतो तसं काशाच्या ह्याला करायची गरज नसते, कारण ते प्युअर कासाच असतो.
नाही, कलाई करायची गरज नाही. हे प्युअर कासा.
हा.
हे जास्ती वेळ आपल्याला आंबट टाकलेलं हे जेवण बनवून दुसऱ्या भांड्यामध्ये आपण घ्यायचं, ठेवायचं नाही, नाही ट्रान्सफर करू बस.
अच्छा, म्हणजे ठेवायचं नाही ह्याच्यात, बनवून ते ट्रान्सफर करून घ्यायचं. पण तसं बघायला गेलं तर काका, काशाचे खूप चांगले गुणधर्म आहेत आपल्या शरीरासाठी पण, हेल्थसाठी.
हां, हेल्थ आहे. हां
तर काशाची भांडी म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल, पायाला काय इजा झालेली असेल, पाय घासायला पण काशाची भांड्यांचा वापर करतात.
हां, पाय घासायला ते आपला वाटी वगैरे ते पण. हां हां
तर ह्याच्यामध्ये ना खूप नॅचरल चांगले चांगले बेनिफिट्स आहेत.
हां हां, याचे
तर तुम्ही पितळेच्या भांड्यांना ऑप्शन म्हणून काशाची भांडी पण नेऊ शकता.
वापरू शकतो.
तर आता नेक्स्ट आपण नाही टिफिन बघतोय.
हे टिफिन आहे.
हे बघा, हे बघा, असं आहे.
हे 2 डबेचा टिफिन आहे. 2 डबे, 3 डबे, 4 डबे आपण सेट मिळेल.
हां, असा सेट पण मिळणार.
आता हे 2 डबेचा, easy to close and open.
open आणि व्यवस्थित हेवी आहे.
हे
हे बघा, खूप सुंदर आहे. हे बघा, आणि जड आहे. आणि असं नाही हा तुम्ही असं ठेवू शकता शोला, हा ऍक्च्युली यूज करू शकतो असं आहे. तर काका, याच्या क्लिनिंगची बेस्ट प्रोसेस काय?
काय नाही, आपलं पितांबरी नाही तर सिन्स नाही तर लिंबू.
पितांबरी, लिंबू. ओके, लगेच क्लीन होतं.
हा बस घासलं लगेच क्लीन. हां,
हे बघा, तर खूप सुंदर कन्सेप्ट आहे. पूर्ण पितळेचा टिफिन बॉक्सच आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज आकार मिळणार. तर काका, ह्याची साधारण काय प्राइस आहे?
याची प्राईज आपला 4500 रुपये.
हां,
त्याचे आपल्याला 20% डिस्काउंट मिळणार.
डिस्काउंट मिळणार.
डिस्काउंट.
ओके, हे बघा. तर आता आपण नेक्स्ट बघतोय. तर काका, हे काय आहे?
हे आपल्याला ग्लास स्टँड आहे.
अच्छा, म्हणजे जर समजा तुमच्याकडे पितळेच्या ग्लासांचा सेट असेल तर तुम्ही ह्याच्यात तसं ठेवू शकता.
ठेवू शकतो,
पितळेचाच असू दे किंवा स्टीलची, काचेची पण चालतील.
काय पण ठेवतो, काचेची, पितळची, तांब्याची.
हां, हे बघा, एक ग्रीप आहे व्यवस्थित.
हां, एक आहे, ठेवू शकतो.
हां, खूप सुंदर. किती ग्लास मावणार काका?
सहा सहा आणि हां, हे आपलं हे असं धरून
6 ग्लासांचा सेट मावेल ना? खूप सुंदर आहे. हां, तर काका, ह्याची काय प्राइस आहे साधारण?
याची प्राईज आहे आपल्याला 1680 रुपये आहे.
पूर्ण. आणि हे पितळेचं काय वर पॉलिश केली आहे का?
हे पितलची नाही, हे पितल पॉलिश आहे, मेटलवर पॉलिश आहे.
पॉलिश आहे, पॉलिश केलेली आहे.
हां, पॉलिश केलं.
तर मग काका ही निघते का पॉलिश वगैरे?
नाही नाही, तसेच राहणार.
नाही ना, म्हणजे जशीच्या तशीच राहते ना.
कसे तुम्ही वॉश करा, काही प्रॉब्लेम नाही.
आणि मी काय बोलते काका, पितळेच्या भांड्यांवर काय वॉरंटी वगैरे असते?
पितलचं म्हणजे नॅचरल पदार्थ, यांची काय वॉरंटी गॅरंटी काय, ते चिरत नाही, फाटत नाही, काय होत नाही.
बरोबर. आणि जरी जुनी झाली,
पण ते नुसतं गेलं तर मग कलाई जातं, कलाई परत करून भेटते ते.
हां बरोबर.
12 महिने 1.5 वर्ष कलाई एका वेळेस जसे वापरण्याची पद्धतवर आपण चालतं.
आणि जरी पितळेची भांडी जुनी झाली, ती जुनी देऊन आपण नवीन घेऊ पण शकतो, बरोबर ना?
नवीन घेऊ शकतं ते. हां, रिप्लेस करू शकतो.
रिप्लेस करू शकतो. त्याच्यामुळे पितळेची भांडी घेऊन आपण म्हणजे कधी लॉसमध्ये असे जातच नाही.
नाही,
आणि जरी ते विकले तरी वजनावर व्यवस्थित आपल्याला किंमत पण मिळते त्यांची.
हां,
तर हे बघा, हे खूप सुंदर असं ग्लास ठेवायचं आहे. हे बघा आता धूपदाणी, ओके.
धूपदाणी आहे हे
हे बघा खूप सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये धूप आपण इथे मध्ये ठेवून धूप हा पूर्ण घरामध्ये हे फिरवू शकतो, पूजेसाठी वगैरे यूज करू शकतो.
धूप हो,
तर ह्याची काय काका साधारण?
याची 1560 रुपयाचं आहे.
1560 आणि 20% डिस्काउंट करून मिळणार.
20%
प्रत्येक कुठलेही हे भांडे ना यांच्यावर 20% डिस्काउंट आहे, बरोबर.
कुठले पण भांडे 20.
तर आता हे चमच्यांचे सेट बघतोय.
हां,
तर काका ह्याच्यामध्ये आपल्याला ओरिजिनल पितळ आणि पॉलिशवाले दोन्ही मिळणार ना?
ही हा दोन मिनिट, ह्या पॉलिशवाला आहे आणि ओरिजिनल पितलचे पण आहे.
हां अच्छा. हे बघा आता ही आहे ना ह्याच्यावर पॉलिश केली आहे, म्हणजे आतमध्ये मेटल आहे आणि वरून पितळेची पॉलिश केली आहे.
हां, पॉलिश.
आणि जर तुम्हाला एकदम ओरिजिनल म्हणजे पूर्ण आतून बाहेरून व्यवस्थित पितळ पाहिजे तसंही मिळणार, बरोबर ना?
हां हां हां, हे 710 रुपयाचा सेट आहे.
हां हां.
ओरिजिनल पाहिजे तर आपल्याला हे पण पॉलिशवालेच आहे.
हे बघा पॉलिश
ओरिजिनल पाहिजे तर आपल्याला 1500 रुपयाचा सेट आहे.
सेट येणार आणि 20% त्यात डिस्काउंट होणार, बरोबर बरोबर.
हां, डिस्काउंट आहे. 6 पीसचा सेट 1500 रुपये ओरिजिनल पाहिजे.
पक्कड राहिली आपली, हे राहिलं पक्कड राहिली. येता का इकडेच काका? हां हे घेऊया आधी
याच्यात साईज अवेलेबल आहे.
काका. तर आपण आता ही सगळी जी पितळेची आणि कॉपरच्या भांड्यांची व्हरायटी बघितली. तर काका आपल्या शॉपमध्ये समजा कोणाला होम डिलिव्हरी हवी आहे, समजा हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणाला घरी घरपोच दिलं, पोचवणार
हा घरी घरी पोस्ट करता, फ्री होम डिलेवरी, काय चार्ज वगैरे काहीच नाही, काही नाही.
काहीच नाही. मग कुठपर्यंत जाते डिलिव्हरी?
डिलेवरी मुंबईला कुठे पण, आपलं हे <coughs> ठाण्यापासून विटी कल्याणपर्यंत आपल्याला डिलेवरी आपण पोस्ट करू शकतो.
मुंबईमध्ये पूर्ण? अच्छा. पोस्ट करू शकतो.
हां,
तर मग काका आपल्या शॉपचा इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
आपलं प्रॉपर ठाण्यामध्ये 4 Shivneri building, behind Gavdevi temple, Naupada, Thana West. Mobile number 9820140498.
अच्छा, नाव सांगा जरा काका.
प्रीत गाला.
प्रीत गाडा. ओके, तर ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला ओके
हां, केवाय 365 दिवस आपण केवाय सेवामध्ये हजर आहे, उपलब्ध आहे.
उपलब्ध आहे सर. तर सर आता जसं काका बोलले की होम डिलिव्हरी आहे, तर होम डिलिव्हरी म्हणजे किती तरी झालं पाहिजे बिल की तुम्ही एका पीससाठी पण होम डिलिव्हरी?
बघा, मिनिमम तुमचं बिल असायला पाहिजे 1000 रुपीज. 1000 रुपीजमध्ये तुम्हाला अख्खा मुंबईमध्ये कुठेही आपण डिलिव्हरी देऊ.
हां, ओके.
पूर्ण मुंबईमध्ये कल्याणपर्यंत किंवा बदलापूर पण असेल तर तिकडे पण आम्ही पाठवतो, असं काही नाही.
आणि जुन्या वस्तू देऊन समजा नवीन तांब्याच्या पितळेच्या?
ओल्ड एक्सचेंज स्कीम पण चालूच आहे आपलं. 365 days old exchange scheme चालू असतं. असं काही नाही की आपण कंपनी आता सध्या 3 महिने 4 महिने लावतात, तसं नाही आहे.
ओके,
आपल्याकडे कधी पण 365 days all day scheme आहे ओल्ड एक्सचेंजची.
स्कीम आहेत. ओके, एक्सचेंजची. आणि म्हणजे मोड वगैरे सगळं काही होणार इथे,
हो,
सगळं सगळं
कलईपासून मोडपासून.
कुठलंही तुम्ही मोड आणा, तांबा, पित्तल, कासा आहे, तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक आयटम्स असेल त्याचं पण आपण मोड घेतो.
इलेक्ट्रॉनिकमध्ये म्हणजे काय काय येणार सर त्याच्यात?
त्याच्यात आपलं मायक्रोवन झालं, फ्रीज झालं तुमचं, किंवा तुमच्याकडे TV आहे त्याचं पण आपण मोड घेतो.
अच्छा,
तसं काही नाही की हो, त्याच्यात तुम्ही एक्सचेंजमध्ये कुठलंही आयटम घ्या, तुम्हाला त्याच्यात भरपूर डिस्काउंट भेटणार.
मग त्याच्यामध्ये तुम्ही डिस्काउंट करून द्याल, बरोबर ना? मग आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे?
आपल्या शॉपचं टायमिंग असतं 10 ते 10 पर्यंत. सकाळी 10 वाजता आपली शॉप उघडते आणि रात्री 10 पर्यंत आपण असतो.
आणि बंद वगैरे कुठल्या दिवशी?
नाही, बंद नाही नसतं आपल्याकडे, एकही दिवस बंद नसतं.
म्हणजे एकही दिवस शॉप बंद नसतं. ओके, तर इकडे संपर्क करा कोणाला हवे असेल. तांब्या पितळेच्या भांड्यांसोबतच इथे तुम्हाला म्हणजे भरपूर काही किचनचं प्रत्येक एक ज्या वस्तू असतात ना गृहिणींना ज्या लागतात त्या सगळ्या या शॉपमध्ये अवेलेबल होऊन जातील. तर मी तुम्हाला थोडक्यात त्यांचं शॉप दाखवते. हे बघा, स्टीलपासून, तांब्यापासून, काचेच्या भांड्यांपासून, ॲक्रेलिक भांडी झाली, सगळं काही या शॉपमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही या आणि या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर सर आपल्या शॉपचं नाव सांगा एकदा.
आपल्या शॉपचं नाव आहे गोल्डन स्टील अँड अप्लायन्सेस.
अच्छा, तर इथलं काय स्पेशल असं लँडमार्क आहे?
असं आपलं स्पेशल लँडमार्क इकडे तुम्ही गावदेवी मार्केट किंवा गावदेवी मैदान कोणालाही सांगा ठाणा वेस्टमध्ये, ते खूप ओळखीचे आहे इकडचे.
ठाणे, ठाण्यामध्ये. ओके,
ऑपोजिट भाजी मार्केट गेटच्या समोर,
भाजी मार्केटच्या
गेटच्या समोर,
गेटच्या समोर.
समोर, ठाणे वेस्ट.
ठाणे वेस्ट.
हो.
ओके.